जालन्यातील अंबड येथे भटक्या विमुक्त आदिवासींच्या विविध मागण्यांसाठी राज्यस्तरीय चिंतन परिषदेचं आयोजन करण्यात आलं. या परिषदेच्या अगोदर अंबड शहरातून रॅली काढण्यात आली. भटक्या विमुक्त समाजावरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात ॲट्रॉसिटी सारखा विशेष कायदा करावा आणि नॉन क्रिमिलियरची आट रद्द करावी यासह जातीय जनगणना करावी अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता.
अरुण भाऊ, आज जालन्यातल्या अंबड येथे भटके विमुक्त आणि आदिवासींचे एक दिवस चिंतन शिबिर होतं, रॅली निघली, काय महत्वाच्या मागण्या?
खरं तर मी पुन्हा एकदा आपल्याला सांगू इच्छितो की मंचावर बसलेले सर्व पदाधिकारी स्वागतासाठी अगदी योग्य आहेत, परंतु कार्यक्रमाला भरपूर वेळ झाला म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं एक प्रायोगिक तत्वावर कार्यक्रमाचा एक प्रोटोकॉल म्हणून मी सगळ्यात सुरुवातीला
या ठिकाणी या ठिकाणी भटकी मुक्ताची जी चिंतन यात्रा आहे, रॅली झाली, कार्यक्रमाची सुरुवात आता होते काही क्षणामध्ये. गावागावांनी पूर्ण भटका समाज आमचा पोटाची खळगी मिटवण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारा, तो त्यांच्या परिस्थिती अनुसार इथं कसा तरी पोहोचलाय, मुठभरच आहे, पण त्यांची जी तळमळ, त्यांची जी धडपड आहे याच्यासाठीच आहे की आज सुद्धा आमच्या भटक्या समाजाला चोर भामटा म्हणून कुठेतरी हानमार होते, त्यांच्यावर अन्याय अत्याचार होतोय.
पाच ते सहा मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान करत आहे आणि बाकीच्यांचा मी शब्दसुमनाने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. म्हणजे आपल्याला जे विचार ऐकायचे आहेत ते महत्वाचे आहेत. आपण वेगवेगळ्या समाजातून आलेलो आहोत, त्यामुळं इथं आपण सत्काराला जास्त वेळ घालण्यापेक्षा आपण या ठिकाणी पहिलं स्वागत
तर आमचा असंच अशी आमची इच्छा आहे आणि अशी आमची मागणी आहे की शासनाच्या याला विषय लक्षात येणार कधी आणि आमच्या समाजाला न्याय देणार कधी? कारण आमची सगळ्यात प्रमुख मागणी अशी आहे की आमच्या भटक्या समाजावर होणारा अन्याय अत्याचार हे रोखण्यासाठी विशेष कायदा बनला पाहिजे, अॅट्रॉसिटी सारखा कायदा बनला पाहिजे आणि आमच्या समाजाला त्या कायद्याच्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर आमच्या समाजाला न्याय मिळणार नाही.
महंत अण्णा महाराज यांचं पूजन करण्यासाठी कार्यक्रमाचे संयोजक माननीय अरुण भाऊ गिरी यांना मी विनंती करतो की आपण आदरणीय पूजनीय अण्णा महाराजांचं या ठिकाणी पूजन करावा आणि सन्मान करावा.
अरुण भाऊ, अजून एक महत्वाची मागणी केली, नॉन क्रिमिनलची अट रद्द झाली पाहिजे आणि जातीय जनगणना झाली पाहिजे, त्याबद्दल काय सांगता?
सगळ्यात प्रथम जातीय जनगणना आमची झाली पाहिजे, तेव्हा सरकारला कळेल की आमचा भटका समाज ह्या राज्यामध्ये किती आहे आणि तो जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही.
रमेश येटमेकर यांना विनंती करतो की आपण पूजनीय.